पुढची बातमी पाहूयात. shivsena ठाकरे गटाचा आज ठाण्यामध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा आहे. eknath shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्ये ठाकरे गटाचा मेळावा होणार आहे. shivsena ठाकरे गटाचे नेते sanjay raut, सुभाष देसाई, अनिल देसाई, विनायक राऊत, अरविंद सावंत मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. ठाण्यामधली ही बातमी. shivsena ठाकरे गटाचा ठाण्यामध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा आहे. eknath shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्ये ठाकरे गटाचा हा मेळावा होतोय. shivsena ठाकरे गटाचे नेते sanjay raut, सुभाष देसाई, अनिल देसाई, विनायक राऊत, अरविंद सावंत मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. ही दृश्य ठाण्यामधली आपण पाहतोय. या ठिकाणीच shivsena ठाकरे गटाचा आज कार्यकर्ता मेळावा होतोय. शिवसेनेचे ठाकरे गटाचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तत्पूर्वीची ही दृश्य आता आपण ठाण्यामधून पाहतोय. माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर या संदर्भातली माहिती देत आहेत. देवेंद्र,
तृप्ती, shivsena ठाकरे गटाचा ठाण्यात अगदी काही वेळामध्ये मेळाव्याला सुरुवात होणार आहे आणि तत्पूर्वी आपण बघतोय की ठाकरे गटातील सर्व जी नेते मंडळी, खास करून sanjay raut जे आहे ते टेंभीनाका आनंद आश्रम इथलं जे anand dighe यांचे स्मारक आहे तिथे अभिवादनासाठी आलेले आहेत. मात्र अभिवादनाला पोहोचण्यापूर्वीच शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते sanjay raut यांच्या विरोधात घोषणाबाजी देताना पाहायला मिळतात आहे. शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते आनंद आश्रम इथे जमा झालेले आहेत आणि sanjay raut आणि ठाकरे गटाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. शिंदे गटाचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि ठाण्यात sanjay raut असतील, ठाकरे गटाचे नेते असतील, याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी जी आहे ती होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
ही दृश्य आता आपण पाहतोय. sanjay raut या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि शिवसेनेचे सगळेच महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी anand dighe यांना अभिवादन करतानाची दृश्य आणि शिंदे गटाकडून जोरदार घोषणाबाजी. एकूणच काय परिस्थिती सध्या या ठिकाणी पाहायला मिळते?
shivsena ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते जे आहेत ते आमने सामने आलेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी जी आहे ती या कार्यकर्त्यांची सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. sanjay raut जे आहेत ते आता धर्मवीर anand dighe यांच्या समाधीस्थळी अभिवादन केलेले आहे, ते मेळाव्याच्या ठिकाणी निघताना आपल्याला पाहायला मिळतात आहे.
देवेंद्र, या ठिकाणी तर शिंदे गटाचे कार्यकर्ते पोहोचलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी करतायत ठाकरे गटाच्या विरोधामध्ये. ज्या ठिकाणी संवाद कार्यकर्ता मेळावा आहे त्या ठिकाणी सुद्धा काय नेमकी परिस्थिती आहे या संदर्भातली काही माहिती मिळाली?
शिंदेच्या ठाण्यापासून तुम्ही या दौऱ्याला सुरुवात करत आहात, कसं पाहता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संघर्ष?
तर ही दृश्य ठाण्यामधली आहेत, ज्या ठिकाणी shivsena ठाकरे गटाचा मेळावा होणार आहे. त्याच मेळाव्याच्या विरोधामध्ये shivsena शिंदे गटाकडून जोरदार घोषणाबाजी होतानाची ही दृश्य आपण आता पाहतोय. sanjay raut या ठिकाणी पोहोचलेले आहेत. विनायक राऊत, अनिल देसाई, अरविंद सावंत यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होणार आहे. या मेळाव्याच्या पूर्वीच anand dighe यांना अभिवादन करण्यासाठी sanjay raut पोहोचलेले होते आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिंदे गटाकडून मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांकडून विरोध केला गेला. जोरदार घोषणाबाजीची दृश्य आपण ही आता थेट आपल्या टीव्ही स्क्रीनवरती पाहतोय. पोलिसांनी सुद्धा या कार्यकर्त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी अभिवादन केल्यानंतर आता ठाकरे गटाचे सगळे पदाधिकारी मेळाव्याच्या स्थळाकडे रवाना झालेले आहेत. मात्र शिंदे गट आक्रमक झालेला होता. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्येच shivsena ठाकरे गटाचा हा मेळावा होतोय. संवाद मेळाव्याची खरं तर सुरुवात ठाकरे गटाकडून ठाण्यामधून केली जाते आणि यालाच शिंदे गटाकडून मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला. या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी ठाकरे गटाचे नेते पोहोचणार आहेत याची माहिती शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना होती आणि त्यामुळेच ते आधीपासूनच या ठिकाणी पोहोचले आणि ठाकरे गटाच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ज्यावेळेस sanjay raut या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले होते त्यावेळेस त्यांना विरोध करण्याचाही प्रयत्न झाला. मात्र पोलिसांनी या कार्यकर्त्यांना वेळीच रोखण्याचाही प्रयत्न केला. ही वाहनं या ठिकाणी ठिकाणाहून जात असताना महिला कार्यकर्त्यांना सुद्धा पोलिसांनी रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय आक्रमक असा पवित्रा हा शिंदे गटाकडून घेण्यात आलेला होता. ठाकरे गटाच्या विरोधामध्ये कार्यकर्ते आधीपासूनच या ठिकाणी पोहोचले आणि ठाकरे गटाच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. ठाण्यामध्ये ठाकरे गटाचा हा संवाद मेळावा होतोय, ज्याला शिंदे गटाकडून जोरदार विरोध केला गेलाय. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सगळेच पक्ष वेगाने कामाला लागलेले आहेत आणि त्यामुळेच ठाण्यामध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर या संदर्भातली माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. देवेंद्र,
तृप्ती, ठाण्याचा मेळावा होणार आणि धर्मवीर anand dighe यांच्या समाधीस्थळी ठाकरे गटाचे नेते पोहोचण्यापूर्वीच आपण बघतोय की शिंदे गटाचे काही कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांच्या विरोधात आक्रमक घोषणाबाजी केलेली आहे. खास करून sanjay raut यांच्या विरोधात कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. दोन्ही गटाचे कार्यकर्ते देखील आमने सामने आलेले आहेत आणि एक जोरदार घोषणाबाजी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ठाकरे गटांच्या नेत्याच्या गाडी समोर जे आहे ते महिला कार्यकर्त्या आक्रमक होऊन गाडी अडवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे आणि काहीसं तणावाचं वातावरण जे आहे ते आपल्याला या सगळ्या टेंभी नाक्याच्या परिसरात पाहायला मिळत आहे. sanjay raut जे आहेत ते आता या ठिकाणी anand dighe यांच्या समाधीस्थळी अभिवादन करून पुढे सभास्थळी गेलेले आहेत. मात्र आपण बघतोय की आता दिघे यांच्या स्मारकाच्या ठिकाणी शिंदे गटाचे कार्यकर्ते आलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी पाहायला मिळतात आहे. आज ठाकरे गटाचा मेळावा होता, त्यामुळे पोलिसांनी देखील बंदोबस्त ठेवला होता. मात्र काही अचानक कार्यकर्ते आले आणि या ठिकाणी घोषणाबाजी जी आहे ती या कार्यकर्त्यांमार्फत करण्यात आलेली आहे.
निश्चित देवेंद्र, या संपूर्ण बातमीचे अपडेट तुझ्याकडून घेत राहू. तुर्तास माहितीसाठी धन्यवाद.
तर ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. एकीकडे shivsena ठाकरे गटाचा हा मेळावा ठाण्यामध्ये आयोजित केलेला असताना दुसरीकडे शिंदे गटाकडून मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला. ज्या ठिकाणी धर्मवीर anand dighe यांना sanjay raut आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी अभिवादन केलं, त्याच anand dighe यांच्या पुतळ्याला आता शिंदे गटाकडून दुग्धाभिषेक केला जातो आणि ती दृश्य आता आपण पाहतोय. शिंदे गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात टेंभी नाक्यावरती आधीच जमलेले होते. ठाकरेंचे कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचणार अभिवादन करण्यासाठी, ठाकरे गटाचे नेते सुद्धा येणार या संदर्भातली माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली होती आणि त्यामुळेच विरोध करण्यासाठी कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचलेले होते. sanjay raut, सुभाष देसाई, अनिल देसाई, विनायक राऊत आणि अरविंद सावंत यांनी मेळाव्यापूर्वीच टेंभी नाक्यावरती येऊन anand dighe यांना अभिवादन केलं आणि त्याच ठिकाणी शिंदे गटाचे कार्यकर्ते त्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत होत्या. sanjay raut यांनी अभिवादन केल्यानंतर आता शिंदे गटाकडून anand dighe यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे. ठाण्यामधली ही आत्ताची टेंभी नाक्यावरची दृश्य, एकीकडे ठाकरे गट, दुसरीकडे शिंदे गट, दोन्ही आमने सामने आलेले होते. शिंदे गटाकडून मोठ्या प्रमाणामध्ये ठाकरे गटाला विरोध केला गेला, मात्र sanjay raut आणि ठाकरे गटाच्या सगळ्याच नेत्यांनी anand dighe यांना अभिवादन केलं आणि त्यानंतर ते संवाद मेळाव्यासाठी रवाना झाले. मात्र त्यानंतर शिंदे गटाकडून anand dighe यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे. ठाकरे गटाच्या विरोधामध्ये शिंदे गटानं जोरदार घोषणाबाजी केली सुद्धा होती आणि कार्यकर्त्या सुद्धा, महिला कार्यकर्त्या सुद्धा ठाकरे गटाच्या विरोधामध्ये आक्रमक झाल्याची दृश्य आपण पाहिली. पोलिसांनी चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस या ठिकाणी पोहोचलेले होते आणि वेळीच कार्यकर्त्यांना आवरण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. मात्र शिंदे गट ठाकरे गटाच्या विरोधामध्ये अतिशय आक्रमक झालेला आहे. ही दृश्य आता टेंभी नाक्यावरची आपण पाहतोय. anand dighe यांना sanjay raut आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केल्यानंतर, पुष्पहार अर्पण केल्यानंतर शिंदे गटानं थेट दुग्धाभिषेक केलेला आहे आणि ठाकरे गटाच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. महानगरपालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्यामुळे सगळेच पक्ष कामाला लागलेले आहेत आणि shivsena ठाकरे गटाच्या संवाद मेळाव्याला ठाण्यामधून सुरुवात होतीये. कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधण्यापूर्वी sanjay raut, सुभाष देसाई, अनिल देसाई, विनायक राऊत, अरविंद सावंत यांनी मेळाव्याला उपस्थित राहण्यापूर्वीच धर्मवीर anand dighe यांना अभिवादन केलं, त्यांना पुष्पहार अर्पण केला आणि त्यानंतर ते संवाद मेळाव्यासाठी रवाना झाले. मात्र शिंदे गटाकडून या ठिकाणी anand dighe यांना दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे. ही दृश्य आता आपण पाहतोय.
eknath shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्ये shivsena ठाकरे गटाचा हा संवाद मेळावा होतोय. एकीकडे या संवाद मेळाव्यामध्ये ठाकरे गट नेमकं काय बोलणार याकडे लक्ष असताना दुसरीकडे नेमकं ठाण्यामध्ये काय घडणार याची सुद्धा चर्चा सगळीकडे रंगलेली होती, कारण शिंदे गट आणि ठाकरे गट आमने सामने येणार अशी चर्चा या आधीच सुरू झालेली होती आणि त्यामुळेच पोलिसांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त या ठिकाणी ठेवला.
शिंदे साहेब 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कार्य करतायत ते कार्य बघून त्यांच्या पोटात गोळा उठलेला आहे त्या संजय राऊतच्या, म्हणून तो रोज बोंबलत असतो. शिंदे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्याचा दिवसच जात नाही. आणि तळागाळात रोडवर उतरून शिंदे साहेब काम करतात, गाडीत बसून आणि घरात बसून काम नाही करत, ते त्यांना टीव्हीवर येऊन करत नाहीत.
ज्या पद्धतीने sanjay raut सकाळपासून त्यांना भोंगा चालू होतो तर संध्याकाळी बंद होत नाही. ज्या पद्धतीने eknath shinde साहेब काम करत आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा करताय, जसं काम करताय, त्या कामाला पोटापर्यंत जमत नाही येते, त्यासाठी आम्ही त्याचा विरोध करतो ठाण्यामध्ये. आणि महिलासाठी ते अपशब्द बोलतात. नीलम गोऱ्हे ज्या पद्धतीने बयान दिला त्याच्यावर ते चुकीच्या पद्धतीने बोलला.
आम्ही शुद्ध केलंय आमच्या दिघे साहेबांना. आमच्या दिघे साहेबांना येऊन इथं हार बुके वगैरे घातलं ते आम्हाला आवडणार नाही. दिघे साहेबांचे खरे वारसदार आमचे शिंदे साहेब आहेत.
शिंदे साहेबांसारखा ह्या महाराष्ट्रामध्ये दुसरा मुख्यमंत्री होणं नाही. तर त्यांचे अपवित्र हात तिथे लागल्यामुळे आम्ही त्यांना परत अभिषेक घालून पाण्याचा अभिषेक केला, दुधाचा अभिषेक खाल्ला.
ज्या पद्धतीने नीलम गोऱ्हे ताईंना ते बदनाम करतायत, शिंदे साहेबांना ते बदनाम करतायत, ते आम्हाला सहन होत नाही कार्यकर्त्यांना. कारण शिंदे साहेबांनी हा shivsena घाण टाकलेला सोडून आणलाय आणि त्यांनी तळागाळातल्या महिलांना सक्षम केलेले आहे, युवांना सक्षम केलेले आहे, ज्येष्ठांना न्याय दिलेला आहे, हे त्यांना बघवत नाहीये.
दादा, या ठिकाणी sanjay raut येऊन गेले, त्यानंतर मोठा संघर्ष पाहायला मिळाला होता. तुम्ही पुन्हा अर्धाकृती पुतळ्याजवळ आलेला आहात.
आज तुम्ही बघत असाल, शिवसैनिक असतील, महिला आघाडी असतील, आमच्या मीनाक्षी शिंदे असतील, सुधीर कोकाटे आहेत, तिथे सर्व आमचे दिघे साहेब आमचे गुरु आहेत. गेल्या अनेक वर्ष आम्ही दिघे साहेबांची इनामे इत्यादी सेवा करतोय. पुढच्याही परिस्थितीत आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही काम करतोय, लोकांची समाजसेवा करतोय. सकाळी उठून लोकांवरती टीका करणं, शिंदे साहेबांवरती टीका करणं, लोकांवरती टीका करणं हे आमचं काम नाही. लोकांची सेवा करणं हे आमचं काम आहे. आणि अशा धर्मवीर anand dighe साहेबांनी अहोरात्र शिवसेनेची सेवा केली, लोकांची सेवा केली, या ठाण्याची त्या गोरगरीब जनतेची सेवा केली आणि त्यांना उठून सकाळचे sanjay raut इथे येतात आणि हार घालतायत, ते आम्हाला पटलं नाही. गेले 25 वर्ष कधी ते स्वतः दिघे साहेबांच्या समाधी स्थळावरती असो, दिघे साहेबांच्या ऑफिसला असो, कधीही ते आले नाहीत.
सर, अभिषेक करावा लागला या ठिकाणी, अभिषेक केला.
ज्यांचे हात लागले ते हात कसे होते? अपवित्र हात होते. आणि अशा अपवित्र हाताच्या ह्याच्यासाठी आम्हाला दुधाभिषेक करावाच लागला ना, कारण दिघे साहेब आमचे दैवत आहेत. आमच्या दैवतावरती आता कोणीतरी
तर जोरदार घोषणाबाजी करणाऱ्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची ही प्रतिक्रिया आपण पाहिली. ठाकरे गटाच्या विरोधामध्ये त्यांनी भूमिका मांडलेली आहे. अपवित्र हात आनंद दिघे यांना लागले आणि म्हणूनच आम्ही त्यांना पवित्र केलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. sanjay raut हे कायमच eknath shinde यांच्यावरती जोरदार टीका करतात आणि त्यामुळेच त्यांना विरोध करत असल्याचं शिंदे गटाचं म्हणणं आहे. ठाण्यामधली टेंभी नाक्यावरची ही दृश्य आता आपण पाहतोय. शिंदे गटाचे कार्यकर्ते अद्यापही या ठिकाणी आहेत आणि ठाकरे गटाच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली जाते. एकीकडे sanjay raut आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी आनंद दिघे यांना अभिवादन केलं आणि दुसरीकडे त्याच वेळेस शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आनंद दिघे यांना दुग्धाभिषेक घातला. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. थोड्या वेळापूर्वी ठाकरे गटाचे नेते या ठिकाणी पोहोचलेले होते टेंभी नाक्यावरती आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यानंतर ते संवाद मेळाव्यासाठी रवाना झाले. त्यापूर्वी शिंदे गटाचे कार्यकर्ते मात्र ठाकरे गटाच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत होते. sanjay raut आणि पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केल्यानंतर ते या ठिकाणाहून रवाना झाले. मात्र शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आनंद दिघे यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक केलेला आहे. अपवित्र हातांनी आनंद दिघे यांना स्पर्श केला आणि त्यामुळेच आम्ही त्यांना पवित्र केलं अशी भूमिका शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मांडलेली आहे. कायमच eknath shinde यांना विरोध करणारे, त्यांच्या विरोधामध्ये कायमच बोलणारे हे नेते आनंद दिघे यांना स्पर्श करत होते आणि त्यामुळेच आम्ही दुग्धाभिषेक केला अशी भूमिका शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मांडलेली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीनं आज ठाण्यामध्ये कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे shivsena ठाकरे गटाचा. या संवाद मेळाव्याला उपस्थित राहण्यापूर्वी टेंभी नाक्यावरती sanjay raut, सुभाष देसाई, अनिल देसाई, विनायक राऊत, अरविंद सावंत यांनी धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन केलं आणि त्याच वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये संघर्षाची परिस्थिती निर्माण झालेली होती या ठिकाणी, कारण ठाकरे गट आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेले होते. शिंदे गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी याआधीच पोहोचलेले होते. ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे आणि एकूणच शिंदे गटाचे कार्यकर्ते त्यामुळेच कायमच शिंदेंवरती टीका करणाऱ्या shivsena ठाकरे गटाला विरोध करण्यासाठी, त्यांची भूमिका दर्शवण्यासाठी या ठिकाणी टेंभी नाक्यावरती पोहोचलेले होते. ठाकरे गटाचे नेते पोहोचण्यापूर्वीच शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत आपला विरोध दर्शवलेला होता.
मात्र ठाकरे गटाचे सगळेच नेते sanjay raut, सुभाष देसाई, अनिल देसाई या ठिकाणी संवाद मेळाव्याला उपस्थित राहण्यापूर्वी टेंभी नाक्यावरती anand dighe यांना अभिवादन करण्यासाठी पोहोचले. त्यानंतर कार्यकर्त्यांनी सुद्धा ठाकरे गटाच्या या नेत्यांना विरोध केला. संघर्षाची परिस्थिती काही काळ या ठिकाणी निर्माण झालेली होती, मात्र पोलिसांनी वेळीच हा संघर्ष रोखण्यात यश मिळवलं, कार्यकर्त्यांना बाजूला सारलं आणि त्यानंतर अभिवादन केल्यानंतर ठाकरे गटाचे नेते संवाद मेळाव्यासाठी रवाना झाले. मात्र शिंदे गटाचे कार्यकर्ते अद्यापही या ठिकाणी उपस्थित आहेत. ठाकरे गटाच्या विरोधामध्ये अद्यापही जोरदार घोषणाबाजी केली जाते. यापूर्वीच्या 25 वर्षांमध्ये कधीही ठाकरे गटाचे हे नेते या ठिकाणी anand dighe यांना अभिवादन करण्यासाठी आले नाहीत, मात्र आता ते या ठिकाणी का आले असा सवाल शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केलेला आहे. धर्मवीर anand dighe यांची ही मूर्ती अपवित्र झालेली आहे, कारण ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना स्पर्श केला आणि म्हणूनच ती पवित्र करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत अशी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची भूमिका होती. थोड्याच वेळामध्ये ठाकरे गटाच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्याला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी मात्र शिंदेंच्या ठाण्यामध्ये या बालेकिल्ल्यामध्ये दोन्ही शिवसेनेमध्ये संघर्षाची परिस्थिती निर्माण झाल्याची दृश्य आपण पाहिली. आता आपल्या टीव्ही स्क्रीनवरती दोन्ही दृश्य आपण पाहतो. एकीकडे ठाकरे गटाच्या या नेत्यांनी धर्मवीर anand dighe यांना अभिवादन केलं, पुष्पहार अर्पण केलं. sanjay raut, सुभाष देसाई, अनिल देसाई, विनायक राऊत, अरविंद सावंत या ठिकाणी, चंद्रकांत खैरे सुद्धा या ठिकाणी मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी पोहोचले आणि त्यापूर्वी त्यांनी हे अभिवादन केलं आणि त्या परिस्थितीमध्ये शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध करण्याचा प्रयत्न केला. ठाकरे गटाचे हे नेते या ठिकाणाहून संवाद मेळाव्यासाठी निघून गेल्यानंतर शिंदे गटानं मात्र anand dighe यांच्या मूर्तीला दुग्धाभिषेक केला. तर ठाण्यामधली ही संघर्षाची परिस्थिती दोन्ही शिवसेनेमध्ये निर्माण झालेली होती. ठाकरे गट आणि शिंदे गट आमने सामने आले ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात.